गावच्या सर्वांगीण विकासासाठी भाजपमधून राष्ट्रवादीत प्रवेश, टाकळी सरपंच हिना नदाफ. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे विधानपरिषद सदस्य आमदार इद्रिस नायकवडी आणि पक्षाचे वि मिरज विधानसभा क्षेत्रप्रमुख महादेव दबडे यांच्या नेतृत्वाखाली गावचा सर्वांगीण विकास होऊ शकतो, गावाला विकास निधी उपलब्ध होऊ शकतो हा विश्वास असल्यानं भारतीय जनता पक्षातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा पवार गटामध्ये प्रवेश केल्याचा खुलासा टाकळी गावच्या लोकनियुक्त सरपंच हिना नदाफ यांनी केलाय. टाकळी सरपंचासह तीन सदस्यांनी नुकताच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केलाय. भाजपमधील सरपंच व सदस्यांनी राष्ट्रवादीत प्रवेश केल्याचं वृत्त प्रसिद्ध झाल्यानंतर भाजप नेत्यांकडून कोणीही पक्षांतर केलं नसल्याचा खुलासा करण्यात आला होता. या पार्श्वभूमीवर सरपंच नदाफ यांनी याबाबतची माहिती दिली आहे. त्यांनी प्रसिद्धीस दिलेल्या पत्रकात म्हटलंय की आम्ही सर्व ग्रामस्थ व कार्यकर्ते यांच्या विचारानं भारतीय जनता पक्षप्रणित पॅनलद्वारे ग्रामपंचायत निवडणूक लढवली. निवडणुकीत आम्ही ग्रामस्थांच्या विश्वासाला पात्र राहिल्यानं आम्हाला भरघोस मतांनी निवडून दिलं. त्यानंतर आम्ही सातत्यानं लोककल्याण कार्यात सहभागी होऊन गावातील प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करत आहोत. आम्ही मिरज विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या नेतृत्वाखाली कार्यरत होतो. प्रत्येक विधानसभा निवडणुकीत त्यांना भरघोस मतांनी निवडून आणण्यासाठी आम्ही प्रयत्न केलेत. मात्र पुढील काळात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते आमदार इद्रिस नायकवडी व मिरज विधानसभा क्षेत्रप्रमुख महादेव दबडे यांच्या नेतृत्वाखाली गावचा विकास साधता येईल, गावासाठी समाधानकारक विकास निधी उपलब्ध होईल हा विश्वास असल्यानं आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा पवार गटात प्रवेश केलाय. भारतीय जनता पक्षातून सरपंच हिना नदाफ यांच्यासह सदस्य विमल जयराम वाघमारे, पूजा अनिल भोसले, रिधा सुलेमान मुजावर या तीन सदस्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला असल्याचा खुलासा सरपंच नदाफ यांनी केलाय.